राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
गुड मॉर्निंग, मी सुदेशना दुतमल. आज दिनांक 11 जुलै 2014. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. पुणे बॉम्ब स्फोटाचा तपास ATS कडे, गृहमंत्री RR Patil यांची माहिती. संपर्क प्रमुखांची नियुक्ती होऊनही शिवसेनेची कार्यकारिणी रेंगाळली. अंतर्गत गटबाजीमुळे पदाधिकाऱ्यांत हेवेदावे. बदलीच्या ठिकाणी चालते व्हा, पोलीस अधिकाऱ्यांची डेडलाईन संपली. बसपाने सुरू केली विधानसभेची पायभरणी. प्रदेश प्रभारी खासदार वीर सिंग विभागीय मेळाव्यात कार्यकर्त्यांना मार्गदर्शन. बोगस पतसंस्था स्थापन करून हजारो महिलांची फसवणूक. देविका पतसंस्थेची कर्मचारी कार्यालयाला टाळे ठोकून पसार. अभिनेत्री जोगरा सहगल यांच्यावर आज अंत्यसंस्कार. आता बातमीपत्र विस्ताराने. पुणे शहरातील मध्यवर्ती फराज खान पोलीस ठाण्याबाहेर काल सायंकाळच्या सुमारास स्फोट झाला होता. या स्फोटामध्ये तिघेजण जखमी झाले होते. स्फोटाची तीव्रता कमी असली तरी देखील हा स्फोट घडवून आणण्यासाठी स्फोटकाचा वापर करण्यात आला होता, अशी माहिती पुण्याचे पोलीस आयुक्त सतीश माथुर यांनी दिली. त्यानुसार या स्फोटाचा तपास ATS कडे दिला असल्याची माहिती गृहमंत्री RR Patil यांनी दिली. नांदेड जिल्ह्यातील शिवसेनेची कार्यकारिणी अद्यापही जाहीर करण्यात आलेली नाही. संपर्क प्रमुखपदी खासदार विनायक राऊत यांची निवड झाल्यावर तरी पदाधिकाऱ्यांच्या निवडीला वेग येईल अशी अपेक्षा असताना संपर्क प्रमुखाच्या निवडीला आठवडा लोटला तरी देखील अद्याप कार्यकारिणी जाहीर झालेली नाही. लोकसभा निवडणुकीमध्ये काही शिवसैनिकांनी काँग्रेसला छुपा पाठिंबा देत प्रचारात सहभाग नोंदवला नसल्याचे दिसून आल्यानंतर अशा शिवसैनिकांवर कारवाई होणार का, हा प्रश्न उपस्थित होतानाच वेगवेगळ्या गटांमध्ये विभागलेल्या नेत्यांनी आपल्याच कार्यकर्त्यांना विशेष पदावर नियुक्ती करण्यासाठी मोर्चे बांधणी देखील केली आहे. नूतन संपर्क प्रमुख खासदार विनायक राऊत पक्षात असलेली गटबाजी मोडीत काढून कशा प्रकारे शिवसेनेची फौज उभी करतात याकडे सर्वांचंच लक्ष लागलं आहे.
लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहिता संपुष्टात आल्यानंतर राज्यातील पोलीस अधिकाऱ्यांच्या बदल्याचे आदेश निर्गमित करण्यात आले. परंतु अनेक पोलीस निरीक्षक आणि उपनिरीक्षक अद्याप बदलीच्या ठिकाणी रुजू झाले नाहीत. त्यांना प्रशासनाने आज दिनांक 11 जुलै रोजी डेडलाईन दिली होती. जिल्ह्यातील विशेष सुरक्षा विभागाचे पोलीस निरीक्षक अनंत पराड, राजू तहसीलदार सतीश गायकवाड, हाशमी फाईम या अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्यात आल्या आहेत. त्यात सुरेश ताटे यांची वाशिम येथे तर संजय खंदारे यांची लातूर येथे बदली करण्यात आली आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
आरोग्य, व्यवसाय, शिक्षण व आर्थिक प्रगतीतील अडथळ्यांचे मूळ कारण म्हणजे वास्तुदोष. आमच्याकडे कौटुंबिक अडचणी, व्यवहारातील समस्यांवर खात्रीशीर सल्ला मिळतो. आपल्या राहत्या घराचे वास्तुदोष काढा आणि झपाट्याने प्रगती करा. नवीन बांधकाम वास्तुतज्ञाच्या सल्ल्यानेच करा. आमच्याकडे वास्तुविषयक सल्ला तसेच रत्न व रुद्राक्ष वापराबद्दल खात्रीशीर मार्गदर्शन मिळेल. संपर्क इंजिनियर अनिरुद्ध शिरसाट, 9764022299. शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656. प्रत्येक कार्यक्रमाची रंगत वाढते आकर्षक स्टेज डेकोरेशननी. घर कार्याला शोभा येते सुशोभित मूर्ती आणि फर्निचर सजावटीने. लग्न उत्सवातील स्टेज डेकोरेशन, शाळेचे प्रोजेक्ट, सजावटी आणि थर्माकॉलच्या आकर्षक मूर्तीसाठी संपर्क करा राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त डेकोरेटर रवींद्र पाठक यांच्याशी. संपर्क 9922909974. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बलशिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड, तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क 9423035035. नांदेडच्या खवय्यांसाठी शुद्ध शाकाहारी आणि रुचकर भोजनाची उत्तम व्यवस्था. स्पेशल थाली दालबाटीसाठी प्रसिद्ध भोजनालय. आमरस, श्रीखंड, गुलाबजामुन, मठ्ठ्याचा आस्वाद घ्यायचा असेल तर अवश्य भेट द्या. खमंग, चटपटीत आणि रुचकर जेवणासाठी सुंदामाता भोजनालयाशिवाय पर्याय नाही. सुंदामाता भोजनालय, जुना मुंडा, नांदेड.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. आगामी विधानसभेच्या दृष्टिकोनातून बहुजन समाज पक्षाने जोरदार पायभरणी सुरू केली आहे. विधानसभेला काँग्रेस, राष्ट्रवादी आणि महायुतीला टक्कर देण्यासाठी बसपाने आज शहरातील कैलासवासी शंकरराव चव्हाण प्रेक्षागृहात कार्यकर्त्यांचा विभागीय प्रशिक्षण मेळावा आयोजित केला आहे. पक्षाचे महासचिव तथा प्रदेश प्रभारी खासदार वीरसिंग, डॉक्टर सुरेश माने हे कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करणार आहेत. पक्षाला लोकसभेत अपयश आले असले तरी देखील आगामी विधानसभेच्या दृष्टिकोनातून पक्षाने जोरदार पायभरणी करत प्रतिपक्षाच्या उमेदवाराला शह देण्याचे ठरवले. 50,000 ते 1 लाखापर्यंत कर्ज मिळवून देतो म्हणून भोकर तालुक्यातील ग्रामीण भागातील महिलांकडून 570 रुपये, 110 रुपये प्रमाणे पैसे वसूल करून सभासद नोंदणी करणारी देविका पतसंस्था बोगस असल्याचे समोर आले आहे. या पतसंस्थेची कुठेही नोंद नसून पतसंस्था केवळ कर्जाच्या नावाखाली महिलांकडून पैसे वसूल करत होती. या पतसंस्थेत 1500 पेक्षा जास्त महिलांनी नोंदणी केली आहे. आता पतसंस्थेचे कर्मचारी कार्यालयाला टाळे ठोकून पसार झाले. आपल्या नैसर्गिक अभिनयाने आणि कुशल नृत्याने 70 दशकाहून अधिक काळ चित्रपटसृष्टीत गाजवणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्री जोगरा सहगल यांचं काल सायंकाळी दिल्लीतील मॅक्स हॉस्पिटलमध्ये निधन झालं. त्या 102 वर्षांच्या होत्या. त्यांच्या पार्थिव देहावर आज लोधी येथील स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. चीनी कम, दिलवाले दुल्हनिया ले जाएंगे, दिलसे अशा गाजलेल्या चित्रपटातील त्यांनी केलेले काम पारखनीय होते. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष दिलीप धोंडगे यांची औरंगाबाद निरीक्षकपदी नियुक्ती. कंत्राटदाराची बिले टोकन पद्धतीने अदा करणार, आयुक्त जी श्रीकांत यांची माहिती. आज असणारी काही वाढदिवस: सौरभ सहेगल, इंदर प्रेम चंदानी, आनंदीदास देशमुख, रमाकांत जोगदंड, उत्तम मुंडे, नामदेव पाटील, संदीप जिलेवाड, अंकुश जैन, राजेंद्र सुर्वे, निशारान खांबे, कैलास दुच्चेवाड या सर्वांना नमस्कार लाईव्ह तर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.